कौटुंबिक खर्चासाठी नगरपरिषदेतील कर्मचाऱ्यांना वेतन कमी आणि वेळेवर पगार होत नसल्यानं खाजगी सावकारांकडून व्याजानं पैसे घेतल्यानंतर जमेल तसं फेडत असताना देखील मागील आठ महिन्यापासून सावकारांनी तगादा लावला. हातपाय मोडू, सेवेच्या ठिकाणी गोंधळ घालू, महिला आणून छेडछाडीचा गुन्हा दाखल करू अशी धमकी देत जातीवाचक शिवीगाळ केल्यामुळं पतीनं आत्महत्या केली. पतीला आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी बार्शी शहर पोलीस ठाण्यात सात खाजगी सावकारांविरोधात गुन्हा दाखल झाल्यानं शहरासह नगरपरिषद कर्मचाऱ्यांमध्ये खळबळ उडाली आहे. निलेश खुडे राहणार सुभाषनगर लहुजी चौक बार्शी, प्रशांत माने राहणार बालाजी कॉलनी बार्शी, विशाल गुगळे राहणार बार्शी, अतुल कांबळे राहणार मंगळवार पेठ झोपडपट्टी बार्शी, संगीता विजय पवार राहणार चारशे बावीस गाडेगाव रोड बार्शी, सचिन श्याम सोनवणे राहणार भीमनगर बार्शी, संतोष नानासाहेब कळमकर राहणार चारशे बावीस गाडेगाव रोड बार्शी अशी गुन्हा दाखल झालेल्या सावकारांची नावं आहेत. गणेश गोविंद बनसोडे वयवर्ष पंचेचाळीस राहणार म्हाडा कॉलनी गाडेगाव रोड बार्शी जिल्हा सोलापूर असं आत्महत्या केलेल्या नगरपरिषद कर्मचाऱ्याचं नाव आहे. पत्नी वैशाली बनसोडे यांनी फिर्याद दाखल केली आहे. ही घटना शुक्रवार दिनांक एकतीस रोजी पहाटे सहाच्या दरम्यान उघडकीस आली आहे. फिर्यादीत म्हटलंय की पती गणेश बनसोडे, दोन मुले शिवम, श्रवण असे एकत्रित राहण्यास असून पती बार्शी नगर परिषदेत सफाई कर्मचारी म्हणून गेली दहा वर्षापासून नोकरी करत होते. त्यांच्या उत्पन्नावर कुटुंबाचा उदरनिर्वाह चालतो. माझ्या दोन्ही मुलांसह गुरुवार दिनांक सोळा रोजी माहेरी सोलापूर इथं दिवाळी सणासाठी गेले होते. शुक्रवार दिनांक एकतीस रोजी सकाळी साडेसातच्या सुमारास सोलापूर इथं घरी असताना विशाल खलसे हिनं फोनद्वारे कळवलं की तुझे पती गणेश यानं ग्रामीण रुग्णालयासमोर अंकुश शिंदे यांच्या कॅन्टीनमध्ये फाशी घेतली आहे.